हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तृतीयेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग सकाळची वेळ झालेली आहे. तुम्ही सगळेजण लवकर उठला असाल, मला उठायला उशीर झाला आज. देवपूजा वगैरे झालेली आहे माझी पण. चला स्वयंपाकाची तयारी करते. काय करते तू?
काही नाही.
काय नाही ना?
हा.
हम्म.
हम्म. हम्म.
म्हण बरं, अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा.
अक्षय तिच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. झोप झाली ना?
हा, झाली.
हम्म. पप्पांनी गंध लावला काय?
हा.
हम्म. खाली वा.
पप्पांनी गंध लावले.
हम्म.
कुणी लावले का?
हम्म.
कुणी गंध लावले?
पप्पांनी.
कोणता गण आहे?
हम्म.
कोणता गण?
हम्म.
अरे ते पप्पाने गण लावले, इथं लावले इथं.
हम्म. अरे वा.
पप्पाने गण लावलं का?
हम्म. ओढणी कुठे आहे तुझी?
वन तिकडे आहे.
हम्म. चला स्वयंपाकाची आज काय बनवायचं?
मम्मी, इथं बसायचंय.
हम्म. कुठं?
इथं.
हम्म, बर.
बस.
हा.
मम्मी.
स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता कपडे धुवून घेते, आवरते पटकन. कपडे वगैरे वाळू घातलेले आहे. आता बाकीचे काम,
बसू ना.
भांडी वगैरे.
पिलू काय करते?
आ काय नाही,
आ?
बघ तिथे जिगर.
हम्म? इकडे.
काय ग मम्मा? काय मम्मी, मला हे सांगितलं हे टेम्पल टेम्पल टेम्पल. वाव, किती सुंदर आहे माझी. ओ, हा? हे बघ माझं खूप मला मम्मी, मला हे कुठं ठेवायचं? हे कुठं ठेवायचं? इथं
हम्म.
हिरो बनायचं. मित्र नाव नाही का?
कामं आवरलेली आहेत, भांडी वगैरे लावून झालेली आहे सगळी. पिलू काय करते?
काय नाही.
हे काय केले?
आ
काय केले ते?
आ खेळणी होती.
काय केले? खेळणी भरती होय आमच्या पिलूची खेळणी.
ए गाडी.
पिलू उठ बरे जरा, उठ, तुझा ड्रेस दाखव. वाव, छान आहे का? छान छान.
ये
स्कूलला गेलती ना?
गेलती.
हम्म.
हा, मी पाण्यात गेली होती. बरोबर बरोबर.
पाण्यात खेळत होय?
हा.
हम्म. आणखीन?
अं, ते मला ते पाहिजे ते ते घातली.
हम्म.
हा, घातली होती.
आणखीन?
आणखी हे केलं.
हम्म.
खाली ठेवू का?
काय करती?
काय नाही बाबा, बाबा घेऊन घेतली.
त्याच्यासोबत खेळती होय?
हा.
हम्म. जेवण नाही करायचं का?
तर इथे अजून जर सुट्टी लागल्या.
सुट्टी लागली?
हा.
हम्म.
आता जेवण करायचंय.
जेवण करायचं होय?
दूध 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 दूध.
हे भरून ठेव ना मग याच्यामध्ये, याच्यामध्ये भरून ठेव ना, भर लवकर ते सगळं.
आ
व्यवस्थित. भरलं का सगळं?
हा.
टोपण लावून ठेवलं ना?
हा.
हम्म.
कोणी
काय ते निवद दाखवलेलं आहे इकडे अलीकडे.
कोणी दिलं? कोण?
आजोबांच्या फोटोला, बाबांच्या. तू पाया पडली का?
पण ती आता पण ती
कधी? पड बरं. कुठं चालली?
कुठं नाही, इथं देवपूजा आहे.
तिकडं पाया पडते होय.
हा.
हम्म. Good girl.
कुठं पण देव आहे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
शेतकऱ्या शेतकरी केला. आमच्याला.
Bye bye.